विजय वडेट्टीवार यांची मागणी. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या घराजवळ ड्रोन फिरत आहेत. आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु आंदोलन हाताळण्याची ही कुठली पद्धत आहे, असा सवाल विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. अंतरवाली सराटीमध्ये ड्रोन फिरत असल्यानं गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे सरकारने याबाबत निवेदन करून मनोज जरांगे पाटील यांना सरकारनं अधिकचं पोलीस संरक्षण द्यावं, अशी मागणी विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आज विधानसभेत केली आहे. अंतरवाली सराटी या गावात ड्रोनने टेहळणी केल्याचं वृत्त आलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या सुरक्षेला धोका आहे. टेहळणी प्रकार होत असेल तर कोण करतं, कशामुळे टेहळणी केली जाते? आंदोलन करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे. हा अधिकार संविधानानं दिलाय. अंतरवाली सराटीतील रहिवाशी हे भयभीत झालेत, याकडे सरकारनं गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. जरांगे पाटील यांना संरक्षण द्या. ड्रोन कोण फिरवत आहे याचं सविस्तर निवेदन सरकारनं करण्याची सूचना विजय वडेट्टीवार यांनी केली. त्यानंतर राज्य उत्पादक शुल्क मंत्र्यांनी पोलिसांकडून अहवाल घेणार असल्याचं सांगितले.